आहे, कुठे हरिपाठ आहे, कुठे सत्संग आहे, असं हिंडू लगेच निघायचं बाहेर. जमन का? हा, आधी आता तिला देऊ ताब्यात. आणि आम्ही काय करायचं, भिकारी व्हायचा का? लटक तिथंच मर, सोडून द्यायचंय. तुमचं आमचं नाही इथे. पुढच्या पिढीला डायव्हर्ट करायचं असतं. ओझं झालं तर तुम्ही काय म्हणता, दुसऱ्याला द्यायचं असतं की नाही? तसं हे संसाराचं ओझं आहे. मावशाहो तुम्हाला सांगतो, तुम्हाला टेन्शन फ्री जगायचं असेल ना, आणि तुम्हाला तुमच्या अवस्था टिकून ठेवायच्या असेल ना, नाही कळलं का? अवस्था म्हणजे ज्या होत आहेत ना आज रोजी मस्त होत आहेत ना, त्या जर टिकून ठेवायच्या असेल ना तर हे लक्षण सोडा. पुरी हो, हे सांभाळा, मी झाले मोकळे तरच आपलं काहीतरी साधन, नाहीतर हे करू का ते करून त्याला धरू का त्याला पकडू, काहीच नाही. तुमची अवस्था बिकट होऊन जाईल. संसार हा पुढच्या पिढीकरता देऊन पुढे निघून जायचं. आपल्याला खूप मोठं काम करायचंय. आलो कशासाठी आपण, कशासाठी, कोणत्या धोरणासाठी प्रयोजन आयोजन नियोजन झालंय याचा विचार करा. आपली आपली सोडवण करून घ्यायची आहे आणि त्याकरता आपण आलो ते सोडून दिलं आणि याच्यातच गुंतून बसलो तर काय कुठपर्यंत करायचा? मला सांगा, बालवाडीच्या पोराला एक रे एकाचा लिहिता येत नाही म्हणून अर्भकाचे साठी पंते हाती धरली पाटी, बरोबर आहे का नाही? मग त्याला एक एक आहे ना गिरवून गिरवून शिकवला. आता दहावीचं पोरग झालं तरी त्याला अंदर खजूर हे काय एका दाना दानाता मरणा एका परचा आता then त्याच्या ताब्यात, then सोडून वना मोकळा. जर तू मोकळा होशील तर ती व्यवस्थित करतील ना. हे लुडबुड करता नुसतं मधी मधी, मग ती पोर पण फन करते. आपल्या खोली पाय एकच बाजू आपल्या काय झालं नुसतं कटकट ते म्हातारीचे नुसतं खाऊ नाही देत. कशासाठी त्या सोडून, नाही तर पोरगी म्हणणार तिच्या नवऱ्याला, सांगते तुम्हासी वेगळे निघाना, वेगळे निघून यांचं तोंड नका पहाना. हे नको आपल्या जीवनामध्ये. जर आनंदी जीवन जगायचं असेल ना तर ती पुढची पिढी जी आहे ना त्या पिढीच्या हातात द्यायची सुद्धा तयारी ठेवा. हा, तुम्हाला असं वाटत असेल आमचं काय, मग त्याच्याकरिता हा सत्संग आहे. तुमचं काय याची चिंता तुम्हाला न वाटावी याकरिता ते संस्कार आणि तो सत्संग जर त्यांच्या जीवनामध्ये घडला तर खूप मुबलक आहे, खूप सबल आहे आणि खूप सहज आहे. ही प्रकृती बनवली बघा, ही लेकरं जन्माला आली आज बारसं आहे. तुम्ही एक विचार करा, हा इथं सहस्र मुलाधार चक्र आहे ना बापूजी, इथंच आहे ना, माझं इथं आहे, मला सापडलं इथं आहे. मी माझ्या आईला विचारलं, आमच्या आईला मी नानी म्हणतो, म्हणलं नानी मला देव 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 लय खूप उशीर आठवला. मी एकविसा वर्षी अनुग्रह घेतला आणि मग मला कळालं, मला मला शास्त्रात सांगितलं का तुला तुझ्या आईनं थापटलं, इथं पॅक केलं, म्हणून तुला या मायेच्या प्रभावामध्ये जगावं लागलं. आणि आता या नामाच्या प्रभावाने, या नामाच्या ऊर्ध्वमूलम मदशाकम अश्वस्थम प्रावृह्यहम, त्यानं काय झालं का हे मोकळं झालं, मग तुला आता या जगताचं ज्ञान झालं, मी कोण तू कोण याचा अवकाश जो आहे तो अवकाशाचं अंतर कमी झालं. मग मी माझ्या आईला म्हणलं, आई मग तू मला तेव्हा त्या माझ्या टाळूला जर तेल तूप लावलंच, तूप तेल लावलंच नसतं, थापटलंच नसतं तर मी कसा झालो असतो? मग ती माझी आई मला म्हणाली, तू झाला असता योग्यच झाला असता, पण तू कोणत्याच कामाचा राहिला नसता, तू सारा कुंभमेळ्यात जाऊन बसला असता. हे सारे आयटम ते तिकडं कुंभमेळ्यात तेच आहे, हम्म, त्यांचं थापटणंच नाही आहे, ते डायरेक्ट निघाले. म्हणून माझी आई मदालसा झाली, तुमची आई मदालसा झाली, बरोबर आहे ना? परे दे मदलसा सोहम जो जो रे बाळा, तिनं तो उपदेश सार्वत उपदेश आहे. हा देह नाशिवंत मलमूत्राचा बांधा, वरी वरी चर्म घातले, कृमी कीटकाचा सांधा, रव रव दुर्गंधी रे, अमंगळ तिचा बांधा, स्मरा त्या हरिहरा शरण जा रे गोविंदा. आपली आई आई नाहीये, आपली आई मदलसा आहे. आणि त्या मदलसाने तुम्हा आमच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं प्रकाश टाकला, नाहीतर हा अंतर्भाव जो आहे ना, अंतर्भाव तो घडून गेलेला आहे. बघा आता ही लेकरं, दोन लेकरं देवांशी आणि देवांश हसतायत, हसत होते मग अशी ते झोळीमध्ये हसत होते. कोणा संग हसत होते?
देवासर.
पण आपल्या माता पित्याचं कौतिक कसं, आता ते बाळा त्याला गुदुल्या कळता का? आमच्याकडची गोष्ट गोष्ट सांगतोय. आमच्या खाली प पलीकडे दोन वस्त्यांच्या पलीकडून एक घर आहे, तिथं एक लेकरू आहे, चार एक महिन्याचं लेकरू आहे. मी त्या दिवशी गेलो आणि त्या ताईनं आणलं, माझ्या मांडीवर आणून ठेवलं. बाबा आशीर्वाद द्या. काय देऊ आशीर्वाद? याचं मग कनेक्शनच जुळा ना, कनेक्शन जुळलं तर आशीर्वाद देईल ना माणूस, काहीतरी संवेदना झाली पाहिजे. तर मी खोडीचा, मी महाखोडीचा, अन्नाला माहिती आहे शिर्डीत कसं आहे. मी मी ते लेकरू पाहिलं म्हणालो, नानावर गेला आहे ना. नाना म्हणजे कोण?
नाना त्या बाळाचा आजोबा. नाना तिकडून आता बराबर ओळखलं महाराज. म्हातारीला आला ना राग. महाराज नीट पा. म्हणलं काय नीट पा नीट. म्हणलं काय? माझं कानाची बघा ही बाळी अशी खाली आणि त्याची खाली मायावर. काय निरीक्षण आहे ते. तेवढं झालं नाही तर पोराची आई म्हणे महाराज हे बघा मला इथं तीळ आहे ना, हा त्याला पण तीळ. आता राहिलं पोराचा बाप तो आला. महाराज आपलं डोकं कसं आहे? म्हणलं कसं? नारळासारखं. हा मग मला कळालं याचं डोकं नारळासारखं आहे. मग तो मला म्हणतो माझ्या लेकाचं बघा मुलाचं माझं डोकं नारळ माझ्यासारखं आहे. म्हणलं ठीक आहे, बावीस पंचवीस वर्षांनी भेटू. मग कळन ते कोणते ढाबे ढुबे परमिट रामबायन बेरबार दामडीत असेल तर मग ठरेल ते कोणावर येईल. काय आम्ही फक्त त्या मुलांवर जेव्हा ती जन्माला आले ना त्याला आपल्याशी संबंध जोडण्याचा प्रयत्न करतो, परंतु संस्काराच्या बाबतीत मात्र आपण लक्ष देत नाही. आणि संस्कार करत असताना तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो आयांनो, आपल्या लेकरांना धाक देऊन संस्कार घडवू नका. धाक देऊन संस्कार जर तुम्ही घडवले ना, मी लिहून देतो तुमच्याकडनं, तुम्ही धाक देऊन जर तुमची लेकरं घडवले ना, ती डाकीन आली का तिनं वाटोळं केलं. डाकीन कळतं ना? धाक देऊन म्हणजे असंच कर तसंच कर मी सांगत असंच कर, जेव्हा तो ते आणतो ना त्याला तुम्ही कार्यक्रम झाला तुमचा, कारण तिचा धाक त्याच्यापेक्षा डेंजर त्याच्यावर येतो. मग त्याला धाक काय असतो ते सहन करायची एक सवय लागते, म्हणून तुमचा कार्यक्रम होऊन जातो. धाक देऊन नाही, लेकरांमध्ये प्रेमभाव निर्माण करून संस्कार घडवा. आपली लेकरं घडवत असताना मी माता आहे मी पिता आहे या हिशोबानं लेकरं घडवू नका, ती माझी मित्र आहेत. आणि हल्ली ते मैत्रीचं नातं दृढ करून जर पिढी घडवली तर मी खात्रीनं सांगतो जीवनात तुम्ही सदा सदैवी आनंदी राहशाल. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव असो, असं हे आपलं पुढच्या संततीचं जीवन आहे. आणि म्हणून भगवंताने बहाल केलेली एक ईश्वरी शक्ती आहे आणि त्या शक्तीचं खऱ्या अर्थानं केंद्र जे आहे ते केंद्र आईचं उदर आहे, आईचं पोट आहे. आणि त्या आईच्या उदरामध्येच खऱ्या अर्थानं भक्तीचं मूळ जे सूत्र आहे ना ते सूत्र बांधलं जातं लेकरा मायबापांनो, आणि लेकरं घडतात. आणि म्हणून जन्माला आलेलं लेकरू ईश्वराच्या सानिध्यात राहावं असं वाटत असेल तर त्या भूमिकेतनं त्या लेकरांकडे जावं, त्या लेकरांकडे बघावं. व्यावहारिक सत्तेमध्ये जीवन जगत असताना लेकरांकडनं मात्या पित्यांना अपेक्षा निर्माण होणं ठीक आहे, परंतु त्या अपेक्षा त्या लेकरांकडनं तुम्ही कोणत्या हिशोबाने बघता ते महत्वाचं आहे. लेकरांकडनं अपेक्षा करणं चुकीचं नाही आहे, परंतु फाजील अपेक्षा मात्र त्या लेकरांकडनं आपल्याला घातकी ठरतील. म्हणून आपली पिढी, आपल्या पिढीचा जो संस्काराचा पाढा आहे ना, तो पाढा आपल्या जीवनामध्ये प्रभावानं विशेषत्वानं असावा. आणि हीच खरी जीवनाची गुरुकिल्ली आहे. मायबापांनो, साधू संत जे जन्माला आले ना, ते जन्माला येत असताना त्यांचे सुद्धा जीवनाचे ठसे जे आहेत ना, ते ठसे कसे त्यांनी जीवनामध्ये अनुभवले त्याही गोष्टीचा आपण विचार करायला पाहिजे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. माझ्या संततीचं नाव व्हावं असं मात्या पित्यांना प्रत्येकाला वाटतं. नाव व्हावं इथपर्यंत वाटतं. मग ते नाव कोणत्या हिशोबाचं असावं? वैभवाचं असावं, व्यवहाराचं असावं की समाजामधल्या उंचीचं असावं? नाव असावं, लेकराचं नाव असावं. नाव मुळात त्या लेकराचं नाव होणं हेच त्या लेकराचं खऱ्या त्याच्या जीवनातला तो उंच शिखर आहे. परंतु ते शिखर उभं राहायला त्याचं नाव कोणत्या भूमिकेतलं असावं? बघा, मुलगा लेकरू धार्मिक असावा असं माता पित्यांना प्रत्येकाला वाटतं, वाटू नये असं अजिबात नाही, परंतु त्याच्याकरता संस्कार महत्वाचे आहेत. परंतु ते संस्कार त्याच्यावर होत असताना, ते लेकरू घडत असताना त्या लेकराला सुद्धा ऊर्जित अवस्था जी चैतन्याची आहे ना, ती मिळायला पाहिजे. तरच तरच बघा, आर्थिंगला खालून जर जमिनीचा अर्थ जर द्यायचा असेल ना लाईटला, तर त्या जमिनीला ओलावा असेल तरच ती अर्थ उत्कट पद्धतीनं त्या प्रकाशामध्ये प्रकाशमान होत असते. अगदी त्याच हिशोबानं त्या लेकरामध्ये ते संस्कार आहेत का, आणि जर असेल तर ती गोष्ट जुळून येते. आणि येण्याकरिता समाज मान्यता जी आहे ती समाज मान्यता सर्वात जास्त कशामध्ये आहे? एक आहे बघा बरं का, तर नीट एक दोनच विषय सांगतो तुम्हाला, नीट लक्षात घ्या. आपली लेकरं एक तर धार्मिक असावी, नाही तर खूप पैसे आले असावे. तुम्हाला कशी पाहिजे? देऊन टाकू लगेच. एक धार्मिक पाहिजे, नाही तर खूप पैसे आले पाहिजे. तुम्हाला कशी पाहिजे? धार्मिकताचं पाहू आता, आहे तर आहे, नाही तर नाही. पैसे आले द्या, बरं ठीक आहे, पैशावाली. तुम्हाला समजा तुमची पोरं पैशावाली, पुढं पैशानं तुमच्या पोरांनी नाव केलं, किती पैशानं नाव झालं म्हणजे तुमचं नाव मोठं होईल.
हा, तुम्ही मेल्यानंतर तुमची पोरं चंदनाच्या लाकडं जाळतील तुम्हाला, तर त्याने काय होणार आहे? पैसा हा असा एक जीवनातला एक घटक आहे का तो एक ठराविक काळापर्यंत असला आणि ठराविक काळापर्यंत तो स्थिरतेला गेला आणि तिथून मात्र तो ढासळला, त्याला काहीही महत्व नाही. मूळतः माणसाचं नाव मागे राहून जावं असं जर वाटत असेल तर तुका म्हणे जावे सतकीर्तीने बरवे. जी सतकीर्ती आहे ना, ती सतकीर्ती कशात आहे माहिती का? धर्म, धार्मिक आणि धार्मिकता या तीन गोष्टींवर खऱ्या अर्थानं नावाची प्रभा अवलंबून आहे. माणसाचं सर्वात जास्त नाव केव्हा राहतं बघा, लेकरू जर त्या लेकरानं आध्यात्मिक आध्यात्मिक उन्नती साधली तर लेकराचं नाव होतं, जर त्या लेकरानं सामाजिक उन्नती साधली तर त्या लेकराचं नाव होतं. कोणत्याही लेकराचं नाव होत नाही. शिवाजी महाराजांची पुतळे गल्लोगल्ली झाली, याला कारण नाही. शिवाजी महाराजांच्या जीवन चरित्रामध्ये बघा, जिजाऊ मासाहेबांनी जे संस्कार केले ना, त्यांना सांगितलं हे तुझं जीवनाचं वर्तुळ आहे आणि या वर्तुळाच्या पलीकडे तुला या समाजाचा विचार करायचा आहे. जेव्हा समाजाचा विचार करावायला भाग पाडून शिवबांनी आपलं जीवन उभं केलं ना, तेव्हा रस्त्या रस्त्यावरती चौका चौकामध्ये छत्रपतींची काय झाली, पुतळे झाले. आपले होते, आपले चिरा, पुतळा नाही, चिरा. चिरा कळतो ना, इकडे काय म्हणतात त्याला?
दगड.
गडी बसावणं आहेच ते शेतामध्ये असेच उभे राहतात ना ते, कायम सताड तसेच उभे, ऊन वारा पाऊस. शिवबाचा पुतळा झाला की म्हणा तो पुतळा तिथं उभा राहावा याच्याकरिता रक्त लोक सांडतात, कारण वर्तुळाच्या पलीकडं त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये समाजाचा विचार केला. तुम्ही तुमच्या लेकराचं नाव व्हावं असं वाटत असेल तर दोऱ्या तोडा. कोणत्या? आपल्या कुटुंब पद्धतीच्या दोऱ्या तोडा आणि त्याला सांगा समाजासाठी जग. जेव्हा ते लेकरू समाजासाठी जगेल ना, तेव्हा लोक सुद्धा त्याला त्याच आदरानं पाहतील. किंवा त्या वर्तुळाच्या पलीकडे जे जेव्हा ते लेकरू त्याचं जीवन समाजासाठी उभं करेल ना, तेव्हा तो समाज त्या लेकराला काय म्हणेल? महाराज म्हणेल, बाबा म्हणेल, काहीतरी एक विशिष्ट नावानं त्याला एक संबोधन देईल. आणि अगदी मला तू भगवंता जर लेकरू माझं संतती तू मला माझ्या पदरी घातलीच आहेत ना, तर ती संतती जन्माला घातली तू मला, तू दिली, मी खरोखर तुझी धन्यता देतो तुला, तुझे उपकार आहे माझ्यावर. पण महत्वाचा विषय आहे की त्याला जगानं काय म्हटलं पाहिजे? बाबा.
भरत बाबा, हिम्मत बाबा, विकास बाबा, घनश्याम सारे बाबा. बाबा. हे बाबा का असे बाबा नाही, हे बाबा काय कामाचे. हे बा-, बाबा हा शब्द असा आहे, गवळणीमध्ये वापरला, खोड्या नको करू माझे बाबा, म्हणजे बाबा म्हणजे तुला कधी काही समजतच नाही, हा बाबा तिथला एक बाबा आहे. आता दुसरा बाबा सांगतो, ओ बाबा इकडे या, म्हणजे हा बाबा आहे ना बुजगाव नाही, ओ बाबा इकडे या, तो बाबा. अजून एक बाबा आहे. बाबा तुम्हाला मी विचारतो, तुम्ही त्यावेळेस होता, तुम्ही खरोखर त्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत का? याचा अर्थ हा जो बाबा आहे ना, हा दिशा देणारा बाबा आहे. बाबामध्ये खूप प्रकार आहे. हा, हा फेटा बांधून मारतो चाटा हा नाही बाबा, हा लबाड बाबा. हा, लेना देना बंद है फिर भी आनंद है, कम दिया तो लेन देन सब कुछ बंद है. हा बाबा नाही, हे काय या अवसानाचा बाबा आहे. बाबा याचा अर्थ आधार देणारा. माझं लेकरू मला देवा तू देच दिलंच आहेस, धन्य तुला धन्यवाद तर देतोच, पण आता मात्र त्यानं त्याला जगानं बाबा म्हणावं, म्हणजे तो जगाचा आधार जर बनला तर मग मला त्यातला खऱ्या अर्थानं आदर आहे. म्हणून म्हणजे चोखोबराय भगवंताला म्हणतात की हे परमेश्वरा, ऐसा पुत्र देगा देवा, ऐसा पुत्र देगा देवा,
ऐसा पुत्र देगा देवा, ऐसा पुत्र देगा देवा, जगमाने जासी बाबा, जगमाने जासी बाबा, कन्या तारी ऐसी ऐसी, कन्या तारी ऐसी ऐसी,
जग ऐसा पुत्र देगा देवा, हे भगवंता ऐसा पुत्र देगा देवा, असाच पाहिजे मला. ऐसा म्हणजे हाच, असाच, मी याच्यात निवड करणार नाही, मी तुला ऑप्शन ठेवणार नाही, मला पर्याय नको. देगा देवा असाच दे, कसा जग म्हणो त्याला बाबा, त्यांना जगानं त्याला बाबा म्हणावं, म्हणजे तो जगाला मार्गदर्शक असेल, जगाला दिशा देणारा असेल. म्हणून संत हे बाबा या उपमेमध्ये येतात. बघा, समज देण्याकरता जे पूरक आहे ते बाबा या भूमिकेत आहे.
समजून घेण्याच्या प्रक्रियेमध्ये जे आहे ते बाबा या भूमिकेला पूरक आहे. बघा, एक अभंग आहे मला वाटतं काकड्याच्या ह्याच्यात, वासुदेव प्रकरणातले, बाबा अहंकार निशे गणदाट, गुरुवचने फुटाली पहाट, माता भक्ती भेटली बरवंट, तिने मार्ग दाविला चोखटका. बाबा अहंकार निशिगंडक, समज देताना असणारा जो समजून घेतो आणि समजावून पण देतो असा जो असेल ना असा मुलगा तू माझ्या पदरी घाल, ऐसा पुत्र देगा देवा जगमनो त्याला बाबा. आता बाबा हा एक असा शब्द आहे, इथपर्यंत झालं. अजून एक दुसऱ्या भूमिकेतला अर्थ बाबाचा असा आहे, बाबा म्हणजे रहस्य जाणणारा. कोण? रहस्य. तुम्ही म्हणशाल रहस्य म्हणजे काय? हे नाही, हा तर राजयोग आहे, हे राजगुह्य आहे. रहस्य जाणणारा म्हणजे आहा, अनाकलनीय जे जीवन आहे त्या जीवनाचा गाभा अनुभवानं परिपूर्ण पद्धतीनं जगून गेला त्याला बाबा म्हणा.
ज्योतिषशास्त्र.
कळलं का? अनुभवानं जो सिद्ध झालेला आहे ना तो बाबा. आणि असा अनुभवानं परिपूर्ण असलेला जो बाबा आहे ना तो बाबा चोखोबराय भगवंताला मागणी करतात आणि म्हणता ऐसा पुत्र देगा देवा जगमनो त्याला बाबा. सहा अर्थ पाहिले आपण बाबा प्रकरणातले. इथपर्यंत ठीक झालं, परंतु प्रत्येकाला बाबाच मिळाला नाही. भगवंत आहे, देताना तो दोन्ही तत्वानं देऊ शकतो, दोन्ही अंगानं देऊ शकतो, तो स्त्री तत्वानं देऊ शकतो, तो पुरुष तत्वानं देऊ शकतो. मग या अंगानं जर म्हणाल तर तुम्ही आता स्त्री तत्वानं जर म्हणाल तर आम्हाला बाबा नाही भेटला, परंतु आम्हाला जर स्त्री तत्वानं जर भगवंताने पदरात टाकलं काही असं जर तुम्ही मानाल तर मग मात्र मीरा कशी मुलगी पाहिजे? मीरा. बघा बरं का, चोखोबरायाने वर्णन केलं मीराबाईचं. आता मीराबाईचा बाप कसा होता? मी भेटून आलो दोनदा मीराबाईच्या बापाला. भांडण झालं आपलं त्यांचं. काय समजतं का म्हणलं महाराज तुम्हाला? आणि काय झालं? खुशाल विष का प्याला राजाजीने भेजा, पिवत पिवत मीरा हासी रे, पग घुंगरू बांध मीरा नाची. अहो, त्या मीराची भक्ती इतकी हृदयद्रावक झाली का तिनं देवाला पाहता पाहता देव स्वरूप झाली आणि देवालाच पती मानलं. तूच माझा पती आहे, तूच माझा नवरा आहे, मला कशाला कोणाशी लग्न करायचं, मला कोणाशी लग्न नाही करायचं, कृष्णच माझा नवरा आहे. असं जेव्हा बापानं ऐकलं ना तेव्हा खानदानी बाप होता, तळपायाची आग मस्तकाला गेली, खवळला खूप आणि म्हणाला, मीरे, मी तिथंच होतो.
हे वागणं बरं नाही, लोक काय म्हणतील, मी राजा आहे, माझी एवढी इज्जत आहे, मग मी काय करू, इज्जत आहे माझी इज्जत. मग खुशाल तू म्हणती देवाशी लग्नाला, लोक काय म्हणतील, काय म्हणतील, तुला नाही बोलणार लोक, मला बोलतील. प्रजेनं केलं तर कोणी भोगावं? हा. प्रजा करी पाप राजाने भोगावे, शिष्य करी पाप गुरुने भोगावे. हा. म्हणून शिष्याने ध्यानावर राहावे, नाही तर गुरु अडचणीत येतात. अवघड आहे कळाना वळाना. बघा काही काहीच असं होतं महाराज लोकांचं, आपण म्हणलं का का हो काय तुमचे तर तुम्ही कधी अधिकार आहे, कधीपासून तुम्हाला, हा कौतिकान सांगतो तीस वर्षापासून. आणि किती पेरणी झाली? दहा एक हजार. का हो तुम्ही कायम टेन्शन मध्येच दिसतात. त्याचं उत्तर खाली एकाच रेषेमध्ये आहे, शिष्य करी पाप गुरुने भोगावे. यांना विचारच केला नाही कुठं पेरावा, येडपटाई ठिकाणी पेरून दिलं आणि त्याला त्याची अक्कल नाही, त्यानं ते चुकीचं केलं का त्याचं दणका कोणाला बसतो? गुरुला भोगावा लागतो. म्हणून म्हणून मी तर आहे ना मी देतच नाही, हे टेन्शनच नको. हा अहो हे काय माकडाच्या हातात नारळ द्यावा आणि त्याने तो फुटबॉल सारखा खेळावा, अशी गंमत नको तत्वाची. हा आपलं आपलं चालू सांगतो मी तुम्हाला. तिथं भांडण झालं खूप, मीराबाईला बाप बापाची इज्जत निघायला लागली. शेवटी खूप समजावून सांगितलं, मीरे ऐक तू माझं, मीरे ऐक तू ऐक. नाही पप्पा माझं ठरलंय कृष्ण कृष्ण कृष्ण, मी फक्त कृष्ण सोडून कोणाशीच लग्न करणार नाही. आता काय करावं? शेवटी त्या काळातलं होतं, हल्लीच्या काळातलं नाही. हल्ली कसं आहे दमटून घ्यावं लागतं. आता काय डोकं लावू नका. हम्म कळलं तुम्हाला आता, भरपूर कळलं. विषय संपला आता तुमचा आमचा. हे आवड निवड सवड ओके, हे सब खूप बकवास आहे. ते फक्त असं करतात, इंस्टाला लाईक, फेसबुकला लाईक, व्हॉट्सअपला लाईक, लाईक लाईक लाईक. याची झाली बाईक, याची झाली अवताईट, संपलं हे. ओके, यांना गपचीप म्हणावं, उरकून द्या खाऊ. त्या काळातला विषय होता. शेवटी पत्नीला सांगितलं, मीरा ऐकत नाही. हो ना, आता काय करू मी? हे बघ खानदानी माणूस आहे, मग काय करायचं? पोरगी आपल्याला मारून टाकावं लागेल. हां हो, आणि ते काम तुलाच. हो असं ना करू. हा विषाचा प्याला पाजून टाक तिला. पतीची आज्ञा मानली मीराबाईच्या आईनं, पतीची आज्ञा घेतला प्याला आणि तिला ठेवून गटा गटा पेली पोर आहे हो.
मला नाही कळायचं ते. आम्ही येत होतो, कुठं होतो अण्णा? पारडीच्या पुढं. आणि तिथं आहे ना गाणं चालू होतं, बुंग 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 बुंगाट बुंग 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 बुंग. अण्णाला मला उतरायचं खाली, काय मला नाचू आपण. हा नाही नाही तुमचं तर काही निघत नाही. पिढीच तशी बघा, ती पिढी ना त्याच अंगानं निघाली. हा बघा तुम्ही, तो विषाचा प्याला मीराबाई घटा घटा पिली, एवढी तिची भक्ती प्रखर होती का त्या विषाचा प्रभाव सुद्धा तिचा तिच्या देहाच्या जीवनामध्ये झाला नाही. त्या विषाचा प्रभाव सुद्धा भक्तीनं अमृतामध्ये कन्व्हर्ट केला, परिवर्तित केला. म्हणून अशी मुलगी दे का जिची भक्ती मीराबाई सारखी पाहिजे.
हे नाचूंगी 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 हरि गुण गावत नाचूंगी नाचूंगी प्रभु गुण गावत नाचूंगी नाचूंगी हरि गुण गावत नाचूंगी. नाचूंगी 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 हरि गुण गावत नाचूंगी हरि गुण गावत नाचूंगी. हो अपनो मंदिर मा बैठ बैठ कर, अपनो मंदिर मा बैठ बैठ कर, गीता भागवत वाचूंगी वाचूंगी नाचूंगी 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 मत हरि गुण गावत नाचूंगी नाचूंगी प्रभु गुण गावत नाचूंगी नाचूंगी हरि गुण गावत नाचूंगी.
भक्तिरसामध्ये एकरूप झालेली मीरा, मला त्या मीरा सारखी कन्या दे भगवान.
ओ कन्या तरी ऐसी देई, आ कन्या तरी ऐसी देई, ओ कन्या तरी ऐसी, ओ कन्या तरी ऐसी देई, ओ कन्या तरी ऐसी, कन्या तरी ऐसी देई, ओ कन्या तरी ऐसी देई, ओ कन्या तरी ऐसी देई.
जय श्री राम मुक्ताबाई, जय श्री राम मुक्ताबाई, मुक्ताबाई, मुक्ताबाई,
जय श्री राम मुक्ताबाई,
जय
जय श्री राम मुक्ताबाई, जय श्री राम मुक्ताबाई.
विठोबा रखुमाई जय जय
गोपाल कुमाई,
गोपाल रखुमाई,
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 गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई,
गोपाल.